हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. सकाळी आठ वाजून बावीस मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून चौतीस मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे रोहिणी नक्षत्र आहे. दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटानंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल मित्रांनो. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर ब्रह्मायोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. सकाळी आठ वाजून बावीस मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून सव्वीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. तसेच मित्रांनो उद्या पहाटे सहा वाजून चौतीस मिनिटानंतर गरज करणाला देखील सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिवा शिवा शंभो राज्ञ प्रवर्त मानसते ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्लपक्षे शनिवार वासरे रोहिणी नक्षत्रे शुक्ल योगे बालव करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारशी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर ही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीन त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा आणि एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा, वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस, वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो उपनयन करण्यासाठी मुहूर्त माघ मासाशिवाय नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस दिले आहेत. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक वीस आणि बावीस. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलाय दिनांक सोळा. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त माघ मासाशिवाय नाहीत मित्रांनो. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा आपल्याला येणार नाही. मित्रांनो असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती जी आहे ती आता पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो शनी प्रदोष आहे. आपण जर या व्रताचे पालन करत असाल तर आज शिव शनी प्रदोष आहे मित्रांनो. ही सेवा आपल्याला भगवान शिवाच्या चरणी अर्पण करायची आहे. यासाठी माझा नियमांसह स्वतंत्र व्हिडिओ दिलेला आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असेल तर त्यांच्या नावे आपल्याला श्राद्धकर्म पिंडदानयुक्त असे करणे गरजेचे आहे. तीर्थक्षेत्री करा किंवा घरी करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळात करा मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत अमृत योग आहे, याचाही आपण अनुभव घेऊ शकता. चांगला योग आहे मित्रांनो, शुभ योग आहे.
आपल्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. त्या तसेच मित्रांनो सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांपर्यंत घबाड योग देखील आहे. हा यश जास्त प्रमाणात देण्याचा योग आहे, चांगला योग आहे, शुभ योग आहे. याचा अनुभव आपण घ्यावा मित्रांनो. महत्वाची कामे जी आहे या दोन्ही योगापर्यंत योगामध्ये आपण केल्यास आपल्याला फायदा होईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची काळजी घ्या मित्रांनो, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. आणि रेग्युलर जे करतात ते होम यज्ञ ते आपण केव्हाही करू शकता. राहू काळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे मित्रांनो आणि हा दीड तासाचा जो काळ आहे हा राहूचा अत्यंत प्रभावी काळ आहे. तो कामे आपली होऊ देत नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला आपल्या कामामध्ये यश हवे असेल महत्वाच्या तर इतर वेळेमध्ये आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यात काही यश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार. पुढे चार दिवस स्तंभी, नंतर परत मार्गी होणार मित्रांनो पहिल्यासारखा. आणि मंगळ देखील सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री आहे मित्रांनो. यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होणार आहे मित्रांनो. हे वक्रीपणाचे फळ मित्रांनो हे गुरु आणि मंगळ आपल्याला कसे देणार आहेत, तर जसे आपल्या कुंडलीशी संबंधित आहे शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ तो प्रदान करणार आहे मित्रांनो. आपल्याला जर समजत नसेल यातलं तर आपण एखाद्या ज्योतिषाकडून हे जाणून घेऊ शकता मित्रांनो की गुरु आणि मंगळ मला कसा आहे, कशी फळे देणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांग संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.